हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज उन्हाळी वाळवणाच्या रेसिपीमध्ये परत एक उपवासाची रेसिपी आहे, साबुदाणा आणि बटाट्याच्या चकल्या, कुरकुरे म्हणा किंवा वडे म्हणा, असे तीन प्रकार आपण आज बघणार आहोत. तर एकाच बॅटरपासून आपण हे तीन प्रकार बनवणार आहे. तर टेन्शन घेऊ नका, तुमच्याकडे साचा नसेल तर तुम्ही तिघांपैकी कुठला तरी एक पदार्थ हा नक्कीच बनवू शकतात. मस्त फुललेले आहेत हे. तर चला आता पटकन बघूया ही रेसिपी. त्यासाठी आपण साबुदाणा हा सकाळी मी भिजत ठेवला होता साध्या पाण्यामध्ये. जसा आपण साबुदाण्याची खिचडी बनवतो त्याला जसा साबुदाणा भिजत ठेवतो तसा सकाळी अकरा वाजता मी हा साबुदाणा भिजत ठेवला होता. तर बघा कसा नरम झाला आहे. त्यानंतर तो मोकळा केला आणि हे मोजून घेतलं. आता हे एक भांडं आहे साबुदाणा मी मोजला आणि अजून असंच एक भांडं, म्हणजे तुम्ही एक वाटी घ्या किंवा एक पातेलं घ्या प्रमाणाला, तर हे दोन पातेले माझे साबुदाणे इथं भिजून झाले. तर इथं मी अर्धा किलो हा साबुदाणा मोजून घेतला होता, तो फुलल्यानंतर दोन पातेले झाले. आता पाणी किती घ्यायचं, तर दोन पातेले साबुदाणा भिजलेला होता तर त्याच्या अर्ध आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर एक पातेलं पाणी मी गरम केलं छान आणि गरम केल्यानंतर ते गरमच पाणी साबुदाण्यामध्ये टाकलं आणि छान असा साबुदाणा पाण्यामध्ये मिक्स करून घेतला आणि परत हा झाकून ठेवला. तर हे मी सकाळी अकरा वाजता भिजत ठेवले होते आणि ही जी आता प्रोसेस मी केली आहे ती संध्याकाळी म्हणजे रात्रीची केलेली आहे. रात्री गरम पाणी आपण याच्यात टाकलं आहे आणि हे परत रात्रभर मग आता आपल्याला असंच हे ठेवायचं आहे. मग सकाळी उठल्यानंतर आपल्याला ते साबुदाणा छान असा मोकळा करून घ्यायचा आहे. बघा एकदम मस्त नरम असा झालेला आहे मोकळा. त्याला मी मोठ्या पातेल्यामध्ये ट्रान्सफर केलं आहे, पितळाच्या पातेल्यामध्ये. सकाळी आपण याला असं ट्रान्सफर करून घेतलं आहे. तर आता आता मी अर्धा किलो साबुदाणे आपण घेतले होते, तर अर्धा किलो बटाटे मी उकळले आणि त्याचा हा किस करून घेतला आहे. किसणीने किसून घेतले. तुम्ही ठेचू देखील शकतात किंवा मग किसणीने किस केला तर अजूनच ते चांगले बारीक होऊन जातात बटाटे, छान असं मिक्स होतात. आपल्याला आता हे बटाट्याचं जे मिश्रण आहे ते साबुदाण्याच्या याच्यात टाकायचं आहे. अर्धा किलो साबुदाण्याला अर्धा किलोच बटाटे हे वापरायचे. जेवढं प्रमाण साबुदाणे तेवढंच प्रमाण बटाट्याचं आहे. तर हे आता आपण छान असं हाताच्या साहाय्यानेच आपल्याला हे मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही तिखट टाकू शकतात, लाल तिखट, किंवा तुम्हाला हिरवी मिरचीचं वाटण टाकायचं असेल तर ते देखील तुम्ही टाकू शकतात. तर मी इथं लाल तिखट टाकलं आहे. तुमच्या चवीप्रमाणे जास्त तिखट वगैरे जसं तुम्हाला आवडत असेल तसं तुम्ही टाकू शकतात, पण मिरची जरा कमीच टाकायची, कारण मग तळताना त्याचा ठसका पण आपल्याला येतो. चवीप्रमाणे मीठ टाकायचं. मीठ मी नेहमीप्रमाणे तुम्हाला सांगते की पदार्थ वाळल्यानंतर तो खारट होतो जास्त दिवस ठेवल्यावर पण, तर मीठ देखील आपल्याला जपून टाकायचं आहे. वाटलं तर आपण वरून तळल्यानंतर तुम्हाला मीठ चटणी टाकायची तर वरून टाकू शकतो. आता हे सगळं जे मिश्रण आहे छान असं आपल्याला एकजीव असं करून घ्यायचं आहे. हाताच्या साहाय्यानेच आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघा किती छान असं मिक्स आपलं झालं आहे आणि हा गोळा आपला आता तयार झालेला आहे. आता हे आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. गॅस थोडासा कमीच ठेवायचा, एकदम मोठा गॅस ठेवायचा नाही आणि सारखं आपल्याला हे ढवळत राहायचं आहे. आता हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. असंच याचे जाऊन वडे किंवा चकल्या नाही आपल्याला करायच्या आहेत, याला आपल्याला छान असं शिजवायचं आहे. पण लक्षात ठेवा, गॅसची जी फ्लेम आहे ती एकदम स्लो ठेवायची आहे, स्लो फ्लेमवर, नाहीतर मग खाली चिटकणार आणि त्याला जळून जाणार, चट जळका वास हा त्या चकल्यांना किंवा त्या वड्यांना हा येऊ शकतो. तर बारीक गॅसवर आपल्याला हे सगळं मिश्रण जे आहे ते छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर बघा साबुदाणा हा शिजतो आहे, तो थोडा असा नरम पडतो. हे बघा ह्या पद्धतीने असं झालं की आपल्याला हे गॅस बंद करायचा आहे. मग आता आपल्याला गरम गरमच याच्या चकल्या ह्या बनवायच्या आहे. थोडंसं सोबत आपल्याला कोमट गरम पाणी ठेवायचं आहे हाताला लावायला त्याला, कारण ते थंड झालं तर थोडंसं पाणी हाताला ते लावायचं. थोडं मिश्रण घ्यायचं, हे बॅटर घ्यायचं, चकलीच्या साच्यामध्ये आपल्याला हे टाकायचं आहे आणि याच्याने आपल्याला ह्या चकल्या करून घ्यायच्या आहे. अशा गोल गोल ह्या चकल्या आपल्याला करायच्या आहेत. तर मी आता ह्या थोड्या चकल्या करून दाखवते तुम्हाला. तर अशा पद्धतीने मी इथं या सगळ्या चकल्या ह्या बनवून घेत आहे आणि गोल गोल आपल्याला फिरवायचा, साचा देखील गोल फिरवायचा आणि गोल आकाराच्या आपल्याला ह्या चकल्या ह्या बनवून घ्यायच्या आहेत. तर इथं माझ्या सगळ्या चकल्या ह्या बनवून झालेल्या आहेत. तर आता तुम्हाला जर चकली बनवता येत नसेल तर टेन्शन घ्यायचं नाही. मस्त पायपिंग बॅगमध्ये हे मिश्रण आपलं टाकायचं आणि त्याचे आता आपण कुरकुरे बनवूयात. अशा सरळ सरळ रेषा आपल्याला टाकायच्या आहेत, ओढून घ्यायच्या आहेत कागदावर आणि मग सुकल्यानंतर त्याचे मस्त छान असे कुरकुरे पण बनतात. आणि हेही तुम्हाला येत नसेल तर छान असे छोटे छोटे वडे पण आपण याचे बनवू शकतो. छोटे छोटे वडे आपण याचे पायपिंग बॅगमध्ये टाकून असे करू शकतो किंवा अशा लांब रेषा तुम्ही करा. ह्या तीन पद्धती आहेत, याच्यापैकी तुम्हाला जे आवडत असेल, जे सोपं वाटत असेल ते तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्या ह्या सगळ्या चकल्या देखील झाल्या, कुरकुरे देखील लांब रेषा तोडून झाल्या, त्यानंतर वडे देखील टाकून झाले. हे आपल्याला चांगले कडकडीत उन्हामध्ये तीन ते चार दिवस सुकून घ्यायचे आहेत. मग आता आपण यांना तळून बघूयात. आता तळण्यासाठी मी इथं पहिले स्टिक घेतल्या आहेत. तर बघा त्या तेलात टाकल्या आणि किती छान अशा ह्या फुलल्या आहेत. अगदी साबुदाणा देखील मस्त दिसतोय त्याच्यामध्ये आणि बटाटा टाकल्यामुळे अगदी कुरकुरीत आणि मस्त नरम आणि कुरकुरीत हे झालेले आहेत. आता आपण जी चकली बनवली होती ती चकली टाकून बघूया, तळून बघूया. तर ही चकली जी आपण टाकली त्याच्या दुप्पट ही चकली फुललेली आहे. खूप छान अशी झाली आहे मस्त चकली देखील.
आता जे वडे आपण बनवले होते ते वडे आपण आता तळून घेऊयात. वडे देखील खूप छान असे मस्त झाले. तर बघा, काही टेन्शन घेऊ नका, चकली असू दे, स्टिक असू दे किंवा वडे असू दे, ते जाणार तर पोटातच आहेत ना. तर जर तुम्हाला असं खूप अशी कलाकृती करायची आवड असेल तर तुम्ही चकल्या बनवायला शिका. पण काहींना नाही येत बनवता चकल्या वगैरे, तर व्यवस्थित गोल नाही पडत, तर तुम्ही हे बाकीचे ऑप्शन हे वापरू शकतात. आणि साच्याचीही गरज नाही आहे. पायपिंग बॅगमध्ये टाकलं, साचा नाही आहे तुमच्याकडे तर पायपिंग बॅगमध्ये टाकून पण तुम्ही हे सगळं बनवू शकतात. तर आता बघा, मी तुम्हाला साईज दाखवते. ही आपली सुकवलेली चकली आणि ही आपली तळलेली चकली. त्यानंतर वडे बघा, हे वडे साईजने आणि हे सुकवलेले वडे दोघांमध्ये देखील फरक आपल्याला दिसतोय. तळल्यानंतर ते छान असे फुगले आहेत, मोठे झाले आहेत. त्यानंतर आता ह्या स्टिक आहेत, तर ह्या आपली सुकलेली स्टिक आणि ही बघा याचा आकार बघा, म्हणजे फुलले आहेत, छान असे झाले आहेत. तर तुम्ही पण ह्या प्रकारे बनवून बघायला काही हरकत नाही. आता आवाज आपण बघूयात कसे झालेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा. आणि चला भेटूया पुढच्याच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना टाटा, बाय बाय.